बिहारमध्ये साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटींपेक्षा जास्त मतदान झालं. मग अडीच कोटी मतदान कुठून आलं? शर्मिला ठाकरेंनी हा सवाल केलेला आहे.
आपल्याकडे आता पुरावे आहेत की बिहारमध्ये साडेचार कोटीचं सात कोटीच्या वरती मतदान अडीच कोटी फेक झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांनी विचार केला पाहिजे की आपल्याला किती टक्क्याने उतरून मतदान करून दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही किती फेक मतदान करा की आमचा जोर जास्ती आहे. आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोकं गेली, त्यांनी तिथे मतदान केलं, आता इथे येऊन महाराष्ट्रात मतदान करतील. म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही, पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही, काय जे चाललंय, आणि सुमोमोटो करा ना तुम्ही.
सीएनजी गॅस पाईपलाईनमध्ये अचानक बिघाड झाल्यामुळे सीएनजीवर चालणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आणि आज दुपारपर्यंत सीएनजी पुरवठा सुरळीत होण्याची शक्यता आहे. अनेक पंपांवर सीएनजी बंद आहेत असे बोर्ड लावण्यात आले, त्यामुळे ऑटो टॅक्सी चालकांमध्ये नाराजीचा सूर आहे. बससाठी प्रवाशांच्या लांबच लांब रांगा लागल्या. ही तीन दृश्य आपण पाहताय. सीएनजी पंपावर वाहनांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी. आज तिसरा दिवस आहे. परवापासून सीएनजी मिळणं बंद झालेलं आहे. आज दुपारपर्यंत सीएनजी पुरवठा सुरळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र अनेक पंपांवर सीएनजी बंद आहे, त्याच्यामुळे रिक्षा आणि टॅक्सी जे चालवतात त्यांची वाहन रस्त्यावर उतरणं अवघड झालेलं आहे. मात्र याचा फटका प्रवाशांना बसतोय आणि या प्रवाशांना बसेसवर अवलंबून राहावं लागतंय. सीएनजी पंपावर पुरवठा ठप्प झालेला आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे प्रवाशांची बससाठी मोठी रांग लागल्याचं पाहायला मिळतंय. सर्वसामान्य जे प्रवासी असतात ते काही अंतरावरच्या प्रवासासाठी शेअरिंग रिक्षा किंवा टॅक्सीचा वापर जे आहे ते करत असतात. गिरीश गायकवाड आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. गिरीश, तुम्ही कुर्ला स्टेशनवर आहात. कुर्ला स्टेशनवर सध्या प्रवाशांची काय अवस्था आहे?
नक्कीच आपण पाहतोय वृषाली, कुर्ला स्थानकाबाहेर सध्या प्रवाशांची मोठी गर्दी बसेससाठी झालेली आहे. सगळी जर दृश्य पाहिली तर आपल्या लक्षात येईल की आज सकाळपासूनच अशाच पद्धतीचं जे दृश्य आहे ते पाहायला मिळतंय. एकीकडे बसेसची फ्रिक्वेन्सी कमी आहे, ती वाढवण्यात यावी अशी मागणी इथल्या प्रवाशांकडून करण्यात येते, तर दुसरीकडे ज्या ऑटो रिक्षा आहेत त्या सुद्धा आपण पाहतोय बघा कशा पद्धतीनं एकाच ऑटो रिक्षामध्ये पाच ते सहा जण भरभरून या ठिकाणी जात आहेत. शेअरिंग कशा पद्धतीनं सुरू आहे ते देखील आपण पाहतोय. आणि रिक्षांचा जो पुरवठा आहे, जो रिक्षांचा रिक्षांची जी फ्रिक्वेन्सी आहे ती सुद्धा या ठिकाणी कमी झालेली आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते. त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीवर याचा जो ताण आहे तो स्पष्टपणे आल्याचं चित्र सध्या दिसतंय. ज्या बसेस येत आहेत त्या बसेसची फ्रिक्वेन्सी वाढवण्यात यावी अशी मागणी इथले प्रवासी करतायत. जे चाकरमानी आज सकाळपासूनच कामानिमित्त निघालेले आहेत, ऑटो रिक्षा शोधतायत, त्यांना याचा फटका बसतोय. बरेचसे ऑटो रिक्षा चालक या ठिकाणी सीएनजी नसल्याचं सुद्धा कारण देत असल्याचं आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतोय. आणि शहरातील बहुतांश ऑटो रिक्षा, टॅक्सी आणि कॅब सीएनजीवर चालत असल्यानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेलाच याचा मोठा फटका बसत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. एकीकडे सीएनजी पंपाबाहेर एक ते दीड किलोमीटरच्या रांगा लागल्या, तर दुसरीकडे आपण पाहतोय की ऑटो रिक्षा पकडण्यासाठी मुंबईकरांची जी लगबग आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे जाणवते.
ठीक ठीक नक्कीच धन्यवाद गिरीश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि जवळची जी
फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठाच्या कार्यालयावर ईडीचा आता छापा पडलेला आहे. ईडीकडून विद्यापीठाशी संबंधित पंचवीस ठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. विद्यापीठाच्या फंडिंगच्या अनुषंगानं हा छापा टाकण्यात आलाय. केंद्रीय गृह मंत्रालयानं कारवाईचे संकेत दिलेले होते आणि याच विद्यापीठामध्ये लाल किल्ला ब्लास्टचा कट शिजलेला होता.